नमस्कार मुलांनो, काय गोष्टी ऐकताय ना? मी छान छान गोष्टीची सिरीज सुरू केलेली आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोष्टींचा आनंद घ्या. चला तर मग गोष्ट आहे उपयोगिता. एका जंगलात एक आश्रम असतो. या आश्रमातील शिष्यांचे विद्या अध्ययन संपते. सर्व शिष्यांची गुरूंना गुरुदक्षिणा देण्याची इच्छा असते. गुरुदक्षिणा घ्यायला नाही म्हणतात, पण शिष्यांचा खूप आग्रह असतो. म्हणून गुरु म्हणतात, सृष्टीतील निरुपयोगी वस्तू मला आणून द्या, हीच माझी गुरुदक्षिणा. गुरूंची मागणी पूर्ण करण्यासाठी शिष्य मार्गक्रमण करतात. ते एका शेतात जातात. तेथे पिंपळाचे झाड असते. खाली पिवळी पाने गळून पडलेली असतात. शिष्य ती पानं गोळा करण्याचा विचार करतात. पानं उचलणार तेवढ्यात तेथे तेथे एक शेतकरी येतो. शेतकरी विचारतो, तुम्ही ही पानं कुठं घेऊन चाललात? शिष्य म्हणतात, अहो ती निरुपयोगी आहेत. शेतकरी म्हणतो, कोण म्हणतो ही निरुपयोगी आहेत? ही पानं मला कंपोस्ट खत देतात. हे खत शेतात टाकल्याने शेतात पीक चांगले येते. तुम्ही ही पानं नेऊ शकत नाहीत. तेथून शिष्य परत फिरतात. निरुपयोगी वस्तूंचा शोध घेत घेत ते एका जंगलात येतात. झाडाखाली खूप काड्या पडलेल्या असतात. यांचा काहीही उपयोग नाही असे म्हणून शिष्य सर्व काड्या गोळा करायला लागतात. काड्या उचलणार तेवढ्यात एक वृद्ध स्त्री येते. ती शिष्यांना विचारते, बाळांनो, तुम्ही काय करीत आहात? शिष्य म्हणतात, आजी, या निरुपयोगी काड्या आम्ही जमा केलेल्या आहेत. आजी म्हणते, कोण म्हणतो या काड्या निरुपयोगी आहेत? या परिसरात मी एकटी राहते. येथे पडलेल्या काड्या मी चुलीकरता वापरते, त्यावर स्वयंपाक करते. या सर्व काड्यांनी मी आठ दिवस स्वयंपाक करू शकेल. शिष्य आजीला सर्व काड्या देऊन मार्गस्थ होतात. ते पुन्हा निरुपयोगी वस्तूंचा शोध घेऊ लागतात. शोध घेत घेत ते एका नदीकाठी येतात. पाण्याच्या प्रवाहाबरोबर एक मोरपीस वाहत असते. शिष्य ते मोरपीस पकडतात. पिसांवर मुंग्या असतात. शिष्य आपापसात हे पीस निरुपयोगी आहे अशी चर्चा करतात. त्यांची चर्चा ऐकून पिसावरील मुंग्या म्हणतात, बाळांनो, पावसात आमची घरं उद्ध्वस्त झालीत. या पिसांनी आम्ही सुरक्षित आहोत. ते मोरपीस तेथेच सोडून सर्व शिष्य आश्रमात परत येतात. गुरूंना ते मान म्हणतात, माफ करा गुरुदेव, आम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे गुरुदक्षिणा देऊ शकत नाही, कारण या विश्वात कोणतीच गोष्ट निरुपयोगी नाही, सर्वच गोष्टी उपयोगी आहेत. गुरुदेव म्हणतात, मला गुरुदक्षिणा मिळाली, कारण तुम्हाला मी जर सांगितले असते की या जगात निरुपयोगी असे काहीही नाही तर ते तुम्हाला पटले नसते. तुम्हाला तुमच्या अनुभवाने याची शिकवण दिली आहे. ही अशी होती गोष्ट. या गोष्टीवरून आपण काय बोध घेतलो बरे?
या सृष्टीत प्रत्येक वस्तूचे मूल्य आहे. अनुभवातून मिळालेले ज्ञान हेच खरे शिक्षण असते.